रसायनी परिसरातील मोहपाडा, चांभारली, रीस या तीन ठिकाणच्या रस्त्यांचे गेले 3 ते 4 महिन्यांपासून काम सुरू असून रसायनीकर ट्रॅफिकच्या समस्येमुळे बेजार झाले आहेत. पुढील 4 दिवसांवर येऊन ठेपलेला गणेशोत्सव मोठ्या उत्साहात संपूर्ण महाराष्ट्रभर साजरा केला जातो. मात्र मागील 2 वर्ष रसायनीतील गणपती रायाला खड्डेमय रस्त्याच्या प्रवासाला सामोरे जावे लागले होते. त्यामुळे येथील नागरिकांनी नाराजीचा सूर पकडला होता. यंदा आपल्या लाडक्या गणपती बाप्पाचे आगमन मोहपाडा येथील सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्यावरून होणार अशी भावना मनी धरून मोहपाडा रस्त्याचे काम युद्ध पातळीवर सुरू असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. 150 ते 200 फूट लांबीचा टप्पा घेत या रस्त्याच्या कामाला जून महिन्यात सुरुवात झाली. अतिशय संथ गतीने चालणाऱ्या या कामामुळे येथून येता जाता गाड्यांच्या रांगाच रांगा पाहायला मिळत होत्या. मात्र जसजसे काम टप्प्याटप्प्याने उरकत होते तसतशा गाड्यांच्या रांगा कमी होत गेल्या. आमच्या निदर्शनास आलेल्या माहितीप्रमाणे जून ते ऑगस्ट महिन्याच्या कालावधीत एकदाही टँकरच्या सहाय्याने या रस्त्यावर पाणी मारल्याचे दिसून आले नाही. एकंदरीत कंत्राटदार आणि कर्मचारी संपूर्णपणे पावसाच्या पाण्यावर अवलंबून असल्याचे दिसून आले. या रस्त्याची उंची 1.5 ते 2 फूट वाढवली असल्यामुळे रस्त्यालगत नाला असणे गरजेचे आहे. त्यामुळे रस्त्यालगत असणाऱ्या दुकानदारांना हे काम खर्चिक होणार असल्याचे दिसत आहे. सध्या तरी कामाचा दर्जा व्यवस्थित दिसत असला तरी पुढील काळात सिमेंट कॉन्क्रीटच्या या रस्त्यामुळे कुणाला किती फायदा होईल आणि कुणाला किती नुकसान सोसावे लागेल हे बघावं लागणार आहे. सम्राट मराठी लाईव्हसाठी देवा पवारसह ब्युरो रिपोर्ट, रसायनी.